माझी मानलेली बहीण आहे असे म्हणून नवऱ्याने एका बाईला घरी आणले आणि नंतर बायकोने त्या दोघांमध्ये जे बघितलं ते बघून तर बायकोने. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रंगसांज मराठी कथा या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मीना ही अंगणवाडी सेविका होती. तिला एक मुलगी आहे. तिचा नवरा एक छोटीशी नोकरी करतो. मीना तिचे घर व्यवस्थित चालवत होती. तिचा नवरा कधी कधी पीत असे, त्यामुळे मीनाने सर्व व्यवहार तिच्या हातामध्ये घेतला होता. मीनाला एकच मुलगी होती. त्यानंतर तिला बाळ काही झाले नाही, कारण डॉक्टरांनी तसे सांगितलं होतं की मीना यानंतर आई नाही होऊ शकणार. मीना आता तिच्या एकुलत्या एक मुलीतच खुश होती, पण तिचा नवरा खुश नव्हता. तो कधी पण मीनासोबत भांडण वगैरे करत असे, पण मीना काही जास्त ध्यान देत नव्हती. मीना रोजप्रमाणे अंगणवाडीतून घरी आली. तिला एक तरुणी तिच्या घरामध्ये बसलेली दिसली. तिला वाटलं की कोणीतरी नातेवाईक पाहुणी असेल. मीनाचा नवरा पण त्या बाईच्या शेजारी बसलेला होता. मीनाला बघताच तिचा नवरा म्हणाला, ही माझी मानलेली बहीण आहे. ती आपल्याकडे आली आहे पाच सहा दिवसाकरिता राहायला. मीना म्हणाली, बरं ठीक आहे, मी आत्ताच आले अंगणवाडीवरून, तर मी थोडं फ्रेश होते. मीनाने तिच्या नवऱ्याला आवाज दिला. मीना तिच्या नवऱ्याला म्हणाली, तुम्ही कधी सांगितले नाही या अगोदर तुमची मानलेली बहीण पण आहे. मीनाचा नवरा म्हणाला, सांगितले असेल तुला, पण तू विसरली असशील. त्यात काय असं, आता सांगितलं मी तुला माझी मानलेली बहीण आहे. मीना म्हणाली, बरं बरं ठीक आहे, राहू द्या. मीनाने काही जास्त विचारपूस केली नाही. तिला वाटलं की असेल बहीण. नंतर ती चहा वगैरे घेऊन आली आणि मीनाने तिची विचारपूस केली. तिचे नाव रेखा. मीना सकाळीच अंगणवाडीला जात असे. ती रेखाला म्हणाली, मला सकाळीच जावं लागतं अंगणवाडीमध्ये. मी तिथून परत आले की स्वयंपाक करेन, मग आपण जेवण करू. रेखा म्हणाली, मी करेन तोपर्यंत स्वयंपाक. मीना म्हणाली, नको नको, मी करेन आल्यावर.
मीना सकाळी उठून तिचं आवरून अंगणवाडीला गेली. नंतर ती घरी आली. ती घरी आल्यावर तिला तिचा नवरा बेडरूममधून बाहेर येताना दिसला. तो फक्त टॉवेलवर होता आणि नंतर त्यामागे रेखा आली. रेखाचे केस वगैरे विस्कटलेले होते आणि ती तिची साडी व्यवस्थित करत बाहेर आली. त्यांना असे बघून मीनाच्या डोक्यात असंख्य प्रश्न निर्माण झाले. नंतर तिचा नवरा म्हणाला, मी आतापर्यंत झोपलोच होतो. आताच मला रेखानं उठवलं झोपेतून. मीनाने तिच्या नवऱ्याकडे बघितले. तिला असं वाटत नव्हतं की तो आत्ताच झोपेतून उठला आहे. मीनाच्या डोक्यात आता खूप वेगळे विचार येत होते, पण तिने स्वतःला स्वतःला सावरलं आणि स्वयंपाक करून तिने रेखासोबत जेवण केलं. रात्री मीनाचं जेवण झाल्यावर तिला कधी झोप लागली कळालेच नाही. ती सकाळी जेव्हा उठली तिचं डोकं दुखत होतं. तिला उठायला खूप खूप उशीर पण झाला होता. तिने तिचे लवकर सर्व आवरले. तिला अंगणवाडीला जायला उशीर पण होत होता. तिला तिचा नवरा आणि रेखा कुठेच दिसत नव्हते. ती जायला निघाली तर तिला तिचा नवरा बाथरूममधून बाहेर येताना दिसला. तिच्या नवऱ्याने मीनाला बघितले नव्हते. मीनाने नंतर जे काही बघितले ती तर रेखा पण बाथरूममधून बाहेर आली होती. ती तर शॉकच झाली होती, कारण तिचा नवरा आत्ताच बाथरूममधून बाहेर आला आणि रेखा पण. आता तिला काहीतरी वेगळं घडतंय असं वाटू लागलं. ती अंगणवाडीला गेली आणि नंतर तिने तिच्या नवऱ्याच्या मोठ्या भावाला फोन केला आणि विचारले की रेखा नावाची कोणी तुमची किंवा तुमच्या भावाची मानलेली बहीण आहे का? तिचा मोठा धीर म्हणाला, नाही, कोणी नाही. का, काय झालं? मीना म्हणाली, मी घरी गेल्यावर तुम्हाला फोटो पाठवेन, कोण आहे मला सांगा. मीना नंतर घरी आली. तिला बेडरूममधून बोलायचा आवाज येत होता. तिचा नवरा आणि रेखा दोघं बोलत होते. रेखा मीनाच्या नवऱ्याला म्हणाली, आपण असं लपून छपून किती दिवस? मीनाचा नवरा, अगं मी काल मीनाच्या जेवणामध्ये झोपेचं औषध टाकलं होतं. आपण असं रोज तिच्या जेवणामध्ये आणि आपण दोघे. मीनाने रेखाचा फोटो तिच्या धीराला पाठवला. तो फोटो बघताच तिच्या धीराचा मीनाला फोन आला. मीना बाहेर गेली आणि तिने सर्व सांगितले जे तिचा नवरा आणि रेखा बोलत होती. मीनाचा धीर म्हणाला, मी येतो तिथे, तू जाऊ नको तोपर्यंत घरात. थोड्या वेळाने मीनाचा मोठा धीर आला आणि तो म्हणाला, ही रेखा, तिचं आणि तुझ्या नवऱ्याचं अगोदर लग्न ठरलं होतं, पण तिच्या घरचे आणि रेखा हे गावात खूप बदनाम आहे, त्यामुळे आम्ही लग्न मोडलं.
तेव्हापासून ही पिछा करत आहे. नंतर मीनाचा दीर आला आणि त्याला बघताच मीनाचा नवरा आणि रेखा घाबरले. मीनाचा दीर म्हणाला, तुला काय हवंय आमच्याकडून? रेखा म्हणाली, माझं लग्न मोडले तुम्ही, तर माझं लग्न लावून द्या परत. मीनाचा दीर म्हणाला, मीनाचं लग्न झालं आता त्याच्यासोबत. रेखा म्हणाली, तो सोडून देईल मीनाला, आता तो माझंच ऐकेल, माझ्यासाठी काही पण करेल तो. नंतर गावातील सर्व लोक जमा झाले. त्यांनी रेखाला त्या गावातून काढून दिले. मीनाचा नवरा भ्रमात होता, आता तो पण व्यवस्थित झाला आणि रेखासोबत चांगला राहू लागला. ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे, वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.